हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वाजलेलं आहे संध्याकाळचे साडे पावणे सात वाजत आलेले आहेत आणि मी आता चाललेले आहे भाजी घेण्यासाठी, कारण आता घरामध्ये काहीच राहिलेलं नाही भाजीपाला. कारण दोन दिवस तर आम्ही तिकडेच होतो, म्हणजे सॅटर्डेला गेलो शिबलापूरला आणि संडेला दुपारी रिटर्न आलो. तर त्याच्यामुळे आता भा मी तेव्हा भाजी घेऊन आले नाही, म्हटलं मग चला आता भाजी पण घेऊन यावं आणि वीरला एक नोटबुक पण आणायचे आहे, तर त्यासाठी आम्ही गावात पण चाललेलो आहोत.
आई, सगळ्यात पहिलं ना रंगोलीला जाऊ.
आणि ठीक आहे, तू कपडे चेंज कर जा पटकन, कपडे चेंज कर ना बाळा.
हा, आताच घातले ना.
बाबांनी कपडे चेंज करायला सांगितले सोन्या तुला.
अरे आताच घातले होते.
ठीक आहे, मग बाबांची बोलणी खा. तर मग आम्ही जात आहोत आत्ता गावामध्ये आणि थोडंसं फिरू पण, कारण घरात दिवसभर बसून बसून आज खूप बोर झालेला आहे. हे बघत होते मूवी, मूवी वगैरे बघून झाला, मी पण त्यांच्यासोबत बघितला थोडा थोडा, म्हणजे मला मराठी मूवी आवडतात म्हणून मराठी मूवी मी बघितला पूर्ण. आणि नंतर घरातलं काम वगैरे सर्व आवरलं. प्रसाद पण आज आलेला आहे, रक्षाबंधनसाठी आला होता पुण्यावरनं आणि तिकड तिकडे जाऊन त्याला फक्त सात दिवस झाले होते, त्यात पण त्याला लगेच पाणी सूट नाही झालं, सर्दी खोकला ताप वगैरेच चालू आहे. त्याला आज जायचं होतं पुण्याला, बट त्याची तब्येत बरी नाही आहे म्हणून आज थांबलेला आहे, उद्या सकाळी जाईल. काय रे बच्चा, बाबा तिला कपडे का नाही घालत आहे? बर ठीक आहे, आई पटकन घालते का? बाबा हळू घालतात का? ठीक आहे, मग मी घालते हा, मग यांच्याशी बोलते मी. हा
सुंदर राज शंभूराज
चला.
ही वाली.
ही वाली नको ना, मग ही बघ ना.
आता इकडे आलेलो आहोत आम्ही येवले चहा पिण्यासाठी. काय झालं? काय गाडी घ्यायची? गाडी गाडी घ्यायची आपल्याला, गाडी घ्यायची.
जवळून काढ व्हिडिओ. काय खाते पहिली? थंडचे बाळा, जास्त गरम नाही पी. छान आहे ना? पकड पॅक सोडू का? दांड्याने पकडा.
थांब दोन मिनिट.
आता आपण या थांबलो तर आपण कोणता सिग्नल बघितला?
हो,
हो काय,
आता आपण काय
आपण सिग्नलवर थांबलो होतो ना?
हा
कोणता सिग्नल बघून थांबलो?
सम बर.
तोच दिसतो ना.
कोण कोण संगमनेर मध्ये राहतं आणि कोण कोण मालपाणीला जो सेल लागलेला आहे त्या सेल मध्ये गेलेला आहे, कमेंट करून मला नक्की सांगा. इकडे सेल आहे मालपाणीचा.
हरीश सर्वदा भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वीर बजरंग बली जय.
परी मध्ये बस ना.
अष्टलक्ष्मी यशलक्ष्मी वैभव लक्ष्मी धनधान्य लक्ष्मी पुत्र पौत्र लक्ष्मी अखंड राहो.
ए परी,
वेल मांडवाला जाऊ पाचाचे पन्नास.
आई, इतकं सगळं राख्या का बरं आणल्या?
सगळ्यांना एक.
आई, इतकं दोन का बरं आणलं मग?
याच्यातच ठेवायची असते बाळा ती. त्याला टेकायला देते मागून काहीतरी.
कोण? हा.
अगं ही वाट.
अंगठी कुठे?
जोरात बोल ना, मनातल्या मनात बोलले ते.
इडा पिडा जाऊ बळीचं राजीव, लवकर मोठा हो. त्याचं फक्त राखीव लक्ष आहे.
बांधलीच नाही तुला.
ती परी बांधत होती ना काल आम्ही बांधलीच नाही.
काल बांधली होती, सुटून गेली त्याच्यात. आतूची आतूने बांधली होती ना.
हा हा ना वीर, परी बांधणार तुला ती.
तू रेडवाली बांध, मग परी बांधतात ते.
रेडवाली छान आहे बाबा, बघ.
ती माऊ बांधणार, त्या मावशी आहेत ना.
जसं नाव कुठे?
हरवला.
मामा.
आता
दे टोपी द्या मामाला, टोपी दे मामा.
टोपी दे मामाला.
एकच लावा.
बाई,
ते दोन कांड्याच्या मध्ये लाव ना, चष्म्याच्या कांड्याच्या मधून लावायचं.
तोंड छोटं आहे तुझं.
त्याच्या हाताला काहीतरी लागलंय.
त्या दिवशी बाटला टाकले होते, त्या दिवशी तारच लागलं कोणाला, तार काढून फाटली की.
इंजेक्शन लावलं, मारून घेतात.
इडा पिडा जाऊ बळीचं राजू, थोडस ज्ञान येऊ, सगळ्यांसोबत छान छान वागू.
डोकं थोडे शांत.
डोकं थोडं शांत ठेव.
<laughs>
अजून तुला कुणीच राखी नव्हती बांधले? वा.
बरोबर नाही म्हणा, आज बांधायला पाहिजे.
बहिणीची तस
आपला म्हातारा जवळ खाते येईल का तेव्हा राखी तेव्हा
तेव्हाच राखी बांधायची.
तसं वळायचं का?
तो कवडून टाक. तसं अजिबात कोणतेच हात ओवाळायचं नव्हतं.
देत तसं.
नाही का रे?
दहा अकरा अकरा वर्ष.
बुचडेवाल्याची माझी ओळखच नाही.
बुचुड्यावाला बुचुड्यावाला बुचुड्यावाला. अजून शंभर रुपये टाकायचे.
बुचड्यावाला. हा, घेऊन येते ना.
हा. नाही का रे, तो काय दिला?
हे तू काहीच नाही दिलं.
मोठ्या झाल्या की
म्हणा मी छोटा आहे, छोटे बाळाने काय द्यायचं.
इडा पिडा जवळीच राजीव, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, मोठा हो, कामाला लागू.
लवकर दोनाचे चार हो.
नको नको, इतक्या लवकर नको,
नको का बरं?
टाईम आहे अजून त्याला.
दोनाचे चार व्हायले.
मग एवढ्या लवकर कशाला डोकं फोड राहते. दादाला विचारून घे.
मला विचार ना, दादाला खाली विचार.
तुम्ही तुटक आहे, तुम्हाला नाही एवढा अनुभव, दादाला लई अनुभव.
मी नवऱ्याला लय असतं, पण उगाच आम्ही लांब आहे म्हणून का.
हा हा.
ओके, आता गुतला काय?
Stop stop. माझ्या श्रूला बाळू. हा
वरती पाव वरती.
परी
वर बघ.
इडा पिडा जवळीच राजीव.
परीला, माऊला, तुला
आईला
तुम्ही अंडे घातला पाहुणे.
कोंबडीने अंड घातलं वीरा, ते बघ कोक कोक करते.
शिवची लागणार कोंबडी तांदूळ खायचं.
अंडा भुर्जी है ना?
एक एक अंडे ठेवला असतं काय?
असं कर मीरा, भोवळा बघ असे नाही लागत,
फिरू पाठीमागचं.
पाठीमागे बस बाळा,
भोवळ्या खाली आले तुझ्या.
अरे
हे असे नीट
अशी नाही टाकायची बिरा.
हॅलो.
असे ठेवायचं, असे हळू द्यायचं, ओवाळलं ओवाळलं का मग द्यायचं.
असं नसतं करायचं.
हो. नाही अजून.
ए दीदी, फुल यूजच नाही केले.
नाही केले म्हटलं परिचन त्यांच्या वेळेस करू.
आहेत ना. हं?
छोड ए हिरोईन,
येणार थोडं.
आपल्याला भूल जायचे आले.
कुठे जायचं अरे बघू, मी टाकून देतो बघू.
आहेत ओवाळू राहिले, ओवाळू राहिले.
इथंच करतोय म्हणा बवाळी.
येणार आहे म्हणा, चालू संगमला असे जाणार
हो ना.
बरं.
कोण आहे?
आहे संगमला जाणार आहे असे सांग. मावशी असं मावशी आहे का?
हॅलो ववाळी, ते रक्षाबंधन रात्री नाही केलं, लय उशीर झाला ना.
काय सांगतात, आम्ही पण रडकुंडे आलो तर नाही यांनी आणलं आम्हाला. हम्म.
लय उंच झाला रे.
<laughs>
हा द्या ना.
इकडे आण बाळा.
हम्म. बाबा कशा तुला
<laughs> तुला घे, तुला तुला.
बोल ना मावशी.
ते स्कर्ट चाललं खाली तिचं, वर कर.
हो येतो मग तिकडं. नको येऊ, कनीला घेऊन जाऊ का मग असंच? बरं बरं, प्रसादला.
पुढे ये.
बरं बरं. असं ही काय कणू ओवाळती, माझं झालंय आता, ती ओवाळती सगळ्यांना. हम्म.
पडे इकडे मांडी.
हा वहिनी कालच गेली. हम्म. बसने गेली. हम्म. पोरं पण गेले. हा.
भाऊ झाला.
नाही ना, गेली ती पण.
भाऊ
हम्म. चालेल, येतो मग आवरल्यावर. जेवण करून येऊ. हा,
हे आवडलं का तो?
आम्ही सगळे जेवण करून येतोय.
ताई.